तयारी म्हणजे आज आम्ही सकाळपासून जी सुरुवात केली, आपले एक रहिवासी आहेत चाळीचे, त्यांनी आज आम्हाला सांगितलं की आपण आज काय ते कार्यक्रम अयोध्येमध्ये एवढा मोठा कार्यक्रम तर आपण छोटा तरी करूया.
हां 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 हां. कंदील वगैरे पण तसं त्या प्रकारे सर्व हे लावलेले आहेत संपूर्ण आमच्या ह्या चाळीमध्ये. छान प्रकारे रांगोळ्या काढलेल्या आहेत, सर्व दीप लावलेले आहेत सर्वांनी, खूप मस्त आहे हो. आता आपण थोडा वेळ आरती करणार आहोत. जय श्रीराम.
आरूढ सीता मुख कमल मिलल्लोचन नीरदाभ की पवन सुत हनुमान की.
जय जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे 22 जानेवारी 2024. आता तर आज अयोध्येमध्ये श्री रामलल्लांचं प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यानंतर अगदी पूर्ण देशामध्ये अगदी घरोघरी आज दिवाळी साजरी होणार आहे. आज जसं की आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो, त्याचं कारण देखील तेच असतं की अगदी श्रीराम, राम सीता आणि लक्ष्मण हे अगदी 14 वर्षाचा वनवास करून आल्यानंतर अयोध्येमध्ये ज्यावेळेला आले ना, त्यावेळेला अशी दिवाळी साजरी झाली. घरोघरी ना असं पणत्या वगैरे लावलेल्या, सर्वांनी कंदील वगैरे लावलेले आणि त्यांचा खूप छान असा उत्सव हा त्याशी साजरा केला होता. आज देखील तसाच आहे. आज अयोध्येमध्ये श्री रामलल्लांचं प्राणप्रतिष्ठा झाली आणि आज घरोघरी पूर्ण देशामध्ये माझ्या मागे पाहू शकता संपूर्ण दीपोत्सव साजरा होतो आहे. संपूर्ण आम्ही इकडे कंदील वगैरे लावलेले आहेत. तर तुम्हाला संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहायला मिळेल. ही संपूर्ण आरती होणार आहे. त्याच्यानंतर खूप लहान मुलं आहेत, सर्वजण मजा करणार आहोत. तर संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आपला आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्रीराम. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तो आमच्याकडे संपूर्ण ना <laughs> सर्व ही लहान मंडळी आताच जमलेत आणि आम्ही ना खूप छान प्रकारे तयारी देखील केलेली आहे. सर्वीकडे तयारी चालू आहे. तर आपण पहिला ते आवाज देऊया, जय श्रीराम. आपण ना जशी तयारी केली ना की इकडे रांगोळी वगैरे काढलेली आहे. मग काय तयारी केली आपण आता आज?
तयारी म्हणजे आज आम्ही सकाळपासून जी सुरुवात केली, आपले एक रहिवासी आहेत चाळीचे, त्यांनी आज आम्हाला सांगितलं की आपण आज काहीतरी कार्यक्रम अयोध्येमध्ये एवढा मोठा कार्यक्रम तर आपण छोटा तरी करूया.
हां हां हां
तर आम्ही आज आपले रहिवाशांच्या मदतीने सर्व आमची सल्लागार मंडळी आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, जसे आम्ही पूर्वी आपले कोणताही कार्यक्रम होतो सार्वजनिक कार्यक्रम आम्ही एकत्र करतो चाळीचा.
हां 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 साजरा करतो. हां
तर कालपासून आम्ही फार मोठी तयारी केली होती. आम्हाला काही झेंड्यांची तयारी चालू होती, त्यानंतर ते लालबागपर्यंत आम्हाला जायला लागलं.
<laughs>
लालबागला सुद्धा आम्हाला काही झेंडे भेटले नाही, तर मग आम्ही कंदीलची चॉईस केली.
हां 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 थोडा थोडा आरती वगैरे होईल आणि आम्ही बघा कंदील वगैरे पण तसं त्या प्रकारे सर्व हे लावलेले आहेत संपूर्ण आमच्या ह्या चाळीमध्ये. आणि त्याच प्रकारे सर्वीकडे हे पंत्या वगैरे लावलेले आहेत, रांगोळी काढलेली आहे अगदी संपूर्ण ह्या मैदानामध्ये. पाहू शकता सर्व तयारी केलेली आहे, छान प्रकारे रांगोळ्या काढलेल्या आहेत, सर्व दीप लावलेले आहेत सर्वांनी, खूप मस्त आहे हो. आता आपण थोडा थोडा आरती करणार आहोत आणि सर्व जय श्रीराम हे कंदील पाहायला मिळतात, बघायला मिळतात. सर्वीकडे मस्त आपण ते तयारी केली अगदी शेवटपर्यंत सर्व तयारी केली आहे, छान प्रकारे रांगोळी काढलेली आहे. बघा जय श्रीराम. प्रत्येकाच्या दारामध्ये ही आपली रांगोळी पाहायला मिळते. आणि हे बघा पाहू शकता सर्व ही रांगोळी बघितल्यानंतर आपण जाऊया पुढे. आता आपण थोड्या वेळाने आरती घेणार आहोत आणि ते तुम्ही समोरून पाहू शकता कशा प्रकारे तयारी केलेली आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, थोडं थोडं आरती घेऊ.
थोडंसं वेशभूषा स्पर्धा ठेवल्या तशा, जी आपले जय हनुमान जे राम बनलेले आहेत, काही सीता आहेत, ते तुम्हाला थोड्या एक 10 मिनिटांनी तुम्हाला ते पाहायला भेटेलच आरती झाल्यावर.
बरोबर.
बोल. आमच्याकडे खूप लहान मुलांना मस्त वेशभूषा केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता थोड्या वेळाने आपण यांची एंट्री घेऊया. खूप मस्त बोल.
चलो ayodhya.
हे बघा, खूप मस्त तयारी केली आहे लहान मुलांनी. ते हळूहळू आला. हे बघा, तुम्हाला सांगतो, राम, सीता आणि हनुमान आणि हे आमचे मोदी पंतप्रधान आणि आपली लहान लहान मुलं, आणि खूप छान प्रकारे तयारी केली. जय श्रीराम. हे या या लवकर. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, बोला जय श्रीराम, जय श्रीराम,
बघा मॅडम, बघा, हे समोर बघा, समोर बघा.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. जसं लहान मुलांनी देखील तयारी केली ना आमच्याकडे, तसं त्यांच्यापेक्षा थोडे मोठे आहेत, त्यांनी देखील खूप छान प्रकारे तयारी केली आहे. तुम्हाला दाखवतो नक्की व्हिडिओमध्ये बनवून राहा मित्रांनो. इकडे बघा, आता चालत चालत देऊन दे का? हे या, चालत चालत हे आवाज द्या. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपले रामलल्ला मंदिर.
मुख्य देव आपले जे आहेत भगवान म्हणजे श्रीराम, त्यांचं आपण पहिले ध्यान करूया. ध्याये राजानुबाहुं दुर्दशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं
जय
पवन सुत हनुमान की
जय मोरया.
सुख करता दुःखहर्ता वार्ता
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी कृपा
प्रेम कृपा
हिरे जडित मुकुट शोभा तो बरा ऋण तुण देणो पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे.
राम पतित पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
राम पतित पावन सीता राम पतित पावन सीता
नारायणादि समर्पयामि. अद्यवाद केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे हरे.
नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं जानकीनायकं रामचंद्रं हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
Hello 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 hello.
सन्नः.
मान्यासन्न ते हवे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती.
श्रीराम.
कोणी जाऊ नका, 2 मिनिटं थांबा, कोणी जाऊ नका. बसा बसा, खुर्चीवर विराजमान व्हा, खुर्चीवर विराजमान व्हा. एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम. बसा बसा, सगळ्यांनी बसून घ्या.
एक ही नारा, एक ही नाम.
आपल्या इथे तनिष्का मांजरेकर एक दोन शब्दामध्ये आपल्याला काहीतरी पोयम या काहीतरी. जय श्रीराम.
जय श्रीराम, तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपण संपूर्ण ती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपण आरती वगैरे घेतली, खूप मजा आली. तर तुम्हाला संपूर्ण आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळालं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.